1 किलो प्रमाणात आज आपण पाहतोय फक्त उडदाचे पापड. मागच्या वर्षी आपण आहे ना उडीद आणि मूग डाळीचे मिक्स पापड पाहिले होते, पण यावेळेस आपण फक्त उडदाचे पापड पाहणार आहोत. हे पापड पहा, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 1 किलोमध्ये किती पापड बनतात, त्याबरोबरच किती वेळ लागतो करण्यासाठी, उडीद डाळ आहे तशीच वापरावी की त्याची पावडर काढून घ्यावी, याची सर्व उत्तरे भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, खूपच इम्पॉर्टंट आहे. हे पापड तुम्ही पाहू शकता, अतिशय मस्त असे झालेले आहेत, अजिबात लालसर वगैरे झालेले नाही आहेत. एक पापड मी तोडून देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर अर्धाच पापड तोडूया, पूर्ण पापड तोडल्यावर कोणीच खात नाही. तर पाहू शकता मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एक इथे भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये घालायची 1 किलो उडीद डाळ. तर आपण इथे ना फक्त उडीद डाळीचे पापड बनवतोय. तुम्हाला जर मूग डाळ जरी यामध्ये घालायची असेल ना तर तुम्ही घालू शकता. तर यामध्ये 1 किलोला पावशेर मूग डाळ घालू शकता किंवा दोन्ही प्रमाण तुम्ही अर्धा अर्धा किलो देखील घेऊ शकता. पहिले ही डाळ जी आहे ना ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर पहिले आपल्याला या डाळीची जी पावडर असते ना एकदम व्हाईट कलरची, ती काढून घ्यायची. यासाठी आपल्याला ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. अशी हाताने चोळून चोळून धुवायची, म्हणजे सर्व त्याची पावडर जी आहे ना ती निघली जाईल. इथे मी बेसिनला नळाखालीच 2 ते 3 वेळा पूर्ण पावडर निघेपर्यंत ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यातील पाणी काढून घेतलेले आहे, जेवढे निघेल तेवढे. आता एक भांडे घ्यायचे आणि त्यावर अशा प्रकारे चाळण ठेवायची आणि ही जी डाळ आहे ना आपल्याला ती पहिले निथळून घ्यायची आहे. तर याची पावडर असं पुसून काढण्यापेक्षा ना अशी ही खूपच सोपी पद्धत मला वाटते, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही पद्धत दाखवलेली आहे. तर सर्व डाळ ह्यामध्ये घातल्यानंतर आहे ना 5 मिनिटं आपण असंच ठेवूया, म्हणजे जे पाणी आहे ना ते देखील ह्यामधून निथळून जाईल. आता यातील सर्व पाणी निथळल्यानंतर एखादा सुती कपडा किंवा कोणतीही ओढणी साडी अशी पसरवून घ्यायची आणि त्यावर ही डाळ घालून घ्यायची आणि सर्वीकडे ना व्यवस्थितपणे पसरवून घ्यायची, म्हणजे ही डाळ आपल्याला सुकवून घ्यायची आहे. फक्त उन्हात सुकवू नका, ही तर खूपच इम्पॉर्टंट टीप आहे. आपल्याला ही फॅन खालीच 4 ते 5 तास सुकवून घ्यायची आहे. जेव्हा ही एकदम मोकळी मोकळी होईल ना तेव्हाच आपण ह्याचे गिरणीमधून किंवा चक्कीमधून पीठ दळून आणणार आहोत. मी डाळ सुकवून याचे गिरणीमधून अतिशय बारीक असे पीठ दळून आणलेले आहे. तर पहा, हे 1 किलो पीठ मी एका परातीमध्ये टाकून घेते. तर ह्यातील आहे ना आपण 1 वाटी पीठ काढून ठेवायचं, म्हणजे पापड लाटताना आपल्याला लागणार आहे. तर उडीद पापड बनवताना अजिबात एकही थेंब तेलाचा वापर करायचा नाही, अजिबात इथे तेल लागत नाही आपल्याला.
तर हे जे पीठ आहे ना ते एका परातीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला खूपच सोपी पद्धत दाखवणार आहे. तर इथे आपण घेतलेला आहे रामबंधूचा पापड मसाला, जो 1 किलोसाठी आपण आहे ना 100 ग्रॅम येतो. तर तो 1 किलोसाठी पूर्ण मसाला आपण वापरणार आहोत. ह्या व्यतिरिक्त आपण ह्यामध्ये काहीच घालणार नाही आहोत. घरी पण मसाला तयार होतो, पण ह्या मसाला घातल्यानंतर आहे ना चव काही पापडाची वेगळीच येते बरं का. त्यामुळे शक्यतो हाच मसाला मी वापरते दरवेळेस. तर सर्व मसाला आहे ना आपल्याला काही उकळून वगैरे घ्यायचा नाही आहे. मागच्या वर्षी मी उडीद मूग डाळीचे पापड बनवले होते ना, त्यामध्ये उकळून घ्यायची देखील क्रिया दाखवलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही ह्याच व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला मी प्लेलिस्ट देणार आहे वाळवण रेसिपीची, त्यामध्ये पाहू शकता बरं का. तर ह्यावेळची पद्धत खूपच वेगळी आहे आणि ह्यावेळेस फक्त आपण उडीद डाळीचे पापड बनवत आहोत. सर्व मसाला मी डायरेक्ट या पिठामध्ये घालून घेतलेला आहे.
हाताने मी सर्व मसाला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे बरं का. आता आपल्याला
जे नॉर्मल पाणी आहे त्यांनी आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालत आहे ना आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर याचा आपल्याला आहे ना घट्टसर असं पीठ मळायचं आहे, लूज पडू द्यायचं नाही पीठ. शक्यतो जेवढं घट्ट होईल ना तेवढं घट्टसर हे पीठ मळायचं आहे. आणि एकदम आहे ना ह्यामध्ये भस्कन देखील पाणी ओतायचं नाही, नाही तर मग काय होतं पीठ जे आहे ना ते पातळ होतं. त्यामुळे पहा असा अंदाज घेत घेत आहे ना ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. 1 किलोचं हे उडदाचं पीठ मळायला आहे ना 10 ते 15 मिनिटाचा टाईम लागतो बरं का. एकदम जर पीठ मळता येत नसेल ना तर पहिले पहा असे छोटे छोटे उंडे तयार करून ठेवायचे गोळे, त्यानंतर एकत्र करून पीठ मळायचे. तर इथे पाहू शकता 15 मिनिटानंतर आहे ना मी असे पीठ मळून घेतलेले आहे. खालचं देखील लागलेलं जे आहे ना ते आपल्याला चमच्याच्या मदतीने वगैरे काढून घ्यायचं आहे. इथे संपूर्ण पीठ आहे ना दाबून दाबून मळून घेतल्यानंतर तुम्ही इथे पिठाची कन्सिस्टन्सी देखील पाहू शकता. तर अशा प्रकारेच घट्टसर पीठ आपल्याला पाहिजे आहे पापड बनवण्यासाठी. याचे पापड खूपच छान तयार होतात बरं का. पहा कन्सिस्टन्सी इथे. आता काय करायचं, एखादी आपण प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि त्यामध्ये ना हे पीठ घालून ठेवायचं. 2 तास तरी आपल्याला हे पीठ आहे ना छान भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छान असे याचे पापड तयार होतात. आणि असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवलं ना व्यवस्थित झाकून, म्हणजे हे पीठ देखील सुकत नाही. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे पीठ घालून ठेवायचं आहे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. नंतर एखाद्या भांड्यामध्ये ठेवून आहे ना त्यावर प्लेट ठेवून द्यायची आहे. 2 तासानंतरच आता आपण हे पीठ पाहणार आहोत. आता आहे ना 2 तासानंतर आहे ना पीठ छान भिजलेलं आहे बरं का. 2 तासामध्ये परफेक्ट ह्याचं पीठ भिजतं. तर आता पाहूयात आपण. तर हे पीठ तुम्हाला मी दाखवते काढून देखील या कटोऱ्यामध्ये. तर पहा मस्त असं पीठ आपलं भिजलेलं आहे. पाहू शकता आता ह्यातील आहे ना एखादा गोळा घ्यायचा आहे आपल्याला बरं का. पहा जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. आणि बाकीचं जे पीठ आहे ना ते परत आपल्याला आहे ना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचं. हे जेवढं गोळा आपण घेतलेला आहे ना तेवढ्याचेच आता पहिले आपण पापड तयार करून घेणार आहोत. आता माझ्याकडे तर वरवटा नाही बरं का हे पीठ ठेचायला, मग मी काय केलं, एक प्लास्टिकची पिशवी घेतली, त्यामध्ये हा छोटासा गोळा घालून घेतला जेवढे पापड बनवायचे तेवढे, आणि त्याला गाठ देखील मारायची आणि असं मळून घेतलं. आणि असं जर मळता येत नसेल तर मग एक लाटणं घ्यायचं, त्याने देखील आपण हे लाटून घेणार आहोत. म्हणजे अगदी मऊसूत असं आपल्याला हे ना हे पीठ तयार होईल. वरूनच तुम्हाला दिसत असेल पीठ अगदी ना आपलं मऊसूत असं मऊ मऊ झालेलं आहे आणि मस्त ह्याचे आता पापड तयार होतील. तर असं 5 मिनिटं छान मळून लाटून घेतल्यानंतर तुम्हाला मी पीठ दाखवते. पाहू शकता तुम्ही अगदी मऊसूत असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. असं थोडं थोडं घेऊन पापड बनवले ना मग पीठ पण छान आहे ना मऊसूत असं तयार होतं आणि पापड करायला देखील खूप छान होतात पापड. तर आता हे पीठ जे आहे ना मी एक आहे ना प्लेट घेते, उलटी ठेवते आणि त्यावर हे पीठ ठेवणार आहे. तर पहिले आपल्याला ह्याच्या आहे ना लाट्या पाडून घ्यायच्या, याचे 2 भाग करूया. आणि पहिले पहा जसं व्हिडिओमध्ये दिसते ना त्याप्रमाणे वळकुटी तयार करून घ्यायची आहे. तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. पीठ जर हाताला थोडंफार चिटकलं असेल ना तर आपण जे पीठ पहिले काढले होतं ना त्याचा वापर करायचा आहे. तर इथे पहा मी याची वळकुटी बनवून घेत आहे. वळकुटी एकसारखी बनवून झाल्यानंतर याचे आपल्याला लाट्या पाडून घ्यायच्या आहे. त्यामुळे एक चाकू घ्यायचा आणि चाकूनी हव्या त्या आकारामध्ये तुम्हाला ज्या आकारामध्ये पापड बनवायचे ना त्या आकारामध्ये याच्या लाट्या पाडून घ्यायच्या. तर ही अतिशय सोपी पद्धत आहे गोळे करत बसण्यापेक्षा बरं का, त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. पहिल्या काळामध्ये किंवा खेडेगावामध्ये बायका काय करायच्या, एखादं आपला दोरा घ्यायचा पांढरा आणि त्याने देखील ह्या लाट्या आहे ना असं पिळा मारून कापून घ्यायच्या बरं का. पण आता तर कोणी असं करत नाही, त्यामुळे मी सरळ चाकूचा वापर केलेला आहे. आता लगेच त्या लाट्या मी ना एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायच्या आणि झाकून ठेवून द्यायच्या.
आता पुढचा गोळा जो आपण काढलेला होता ना, 2 भाग केले होते, पुढच्या गोळ्याच्या देखील अशा प्रकारेच आपण लाट्या बनवून घेऊया. त्यानंतर आपण पापड बनवायला सुरुवात करूया. तुम्ही जर दोघी तिघी करणारे असाल ना तर तुम्ही एकदम अशा प्रकारे लाट्या बनवून घ्यायच्या आणि प्लास्टिकमध्ये ठेवून द्यायच्या आणि सर्व लाट्या अशा प्रकारे बनवून घेऊन डायरेक्ट तुम्ही पापड करू शकता. पण मी एवढ्याचेच पापड करणार आहे पहिले. तर इथे मी पोळपाट घेतलेला आहे, लाटणं देखील घेतलेलं आहे आणि आता आपण पापड बनवायला सुरुवात करूया.
एक आता लाटी घ्यायची, बाकीच्या लाट्या प्लास्टिक पिशवीमध्ये ठेवून झाकून ठेवल्या. तर अशा प्रकारे लाटी ठेवायची आपल्याला आणि पिठामध्ये घोळवून घ्यायची आणि पापड लाटून घ्यायचा. जेवढा ताणता येईल तेवढा ताणायचा, जास्त देखील ताणायचा नाही, नाहीतर मग पापड हे फाटतो. त्यामुळे ज्या साईजमध्ये लागेल त्या साईजमध्ये आपण पापड बनवू शकता, त्या साईजमध्ये लाटी बनवायची आणि पापड ताणून ताणून आपण मोठा करायचा. तर थोडी मेहनत आहे बरं का ह्या पापडाला, पण खायला खूपच छान लागतात उडदाचे पापड. त्यामुळे 1 किलोमध्ये तर भरपूर पापड होता, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे किती होतात आणि किती वेळ लागला मला. मी एकटीच आहे ही करणारी हे पापड, तर किती वेळ लागला हे देखील सांगणार आहे आणि त्या 1 किलोमध्ये किती पापड होता हे देखील मी सांगणार आहे. तर एक पापड मी इथे लाटून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर मस्त असा आपल्या इथे उडदाचा पापड तयार आहे. पलीकडे मी पॉलिथिन अंथरलेला आहे आत आणि तिथे आता आपण हा टाकून घेऊयात. अशा प्रकारचा अजून एक पापड मी तुम्हाला बनवून दाखवते. तर लाटी अशा प्रकारेच ठेवायची, जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे पिठात घोळून घ्यायचं आणि लाटून घ्यायचा पापड. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर जेवढा असं म्हणजे वाळणार नाही ना पीठ तोपर्यंत पापड छान ताणले जातात. त्यामुळे पलीकडे पाहू शकता एका पातेल्यामध्ये मी प्लास्टिकमध्ये लाट्या घालून झाकून ठेवलेल्या आहेत. पहिले एवढे पापड बनवून घेते आणि नंतर आता बाकीच्या आपण लाट्या पाडून घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला सांगते की 1 किलोचे पापड बनवण्यासाठी किती टाईम लागतो. तर मला जर म्हटलं ना तर 1 किलोचे पापड बनवण्यासाठी मी एकटीच आहे तर 6 ते 7 तासाचा टायमिंग लागलेला आहे. तुम्ही जर दोघी जणी करत असाल तर 4 तासामध्ये तुमचं सर्व पापड होऊन जातात. आणि 1 किलोमध्ये माझे ना ह्या आकाराचे 140 पापड तयार झालेले आहेत. मी ना एकटी असून पण जास्त भिजवलेलं आहे 1 किलोचं. तुम्ही जर एकटीच करणारे असाल ना तर अर्धा अर्धा किलोचं 2 वेळेस भिजवायचं. अर्धा किलो पिठासाठी ना त्यातला 50 ग्रॅम पापड मसाला रामबंधू तो वापरायचा आणि अर्धा किलो नंतर पिठासाठी ठेवून द्यायचा. तर इथे पाहू शकता तुम्ही पापड आपले एवढे सगळे मी रेडी आहे तिथे आपले. तर फॅन खाली सुकवले होते आणि उलटून घ्यायचे लगेच पापड आणि एकावर एक ठेवायचे. आणि त्यानंतर आहे ना 2 दिवस तरी थोडं थोडं त्याला ना ऊन दाखवायचं पापडाला, म्हणजे जाई लागत नाही बरं का. अजून एक सांगायचं होतं, आपण ही जी डाळ आहे ना ती धुवून घेतली आणि मग आहे ना फॅन खाली सुकवली. त्यामुळे ते गिरणीतून दळून आणल्यानंतर आहे ना लगेच हे पापड करायला घ्यायचे, म्हणजे त्या पिठाचा वास वगैरे तर येत नाही. पापड तर किती मस्त झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. सर्व पापड मी करून घेतलेले आहे. आता तळून देखील दाखवते. अजिबात पापडाला लालसर कलर आलेला नाही आहे, फक्त उडदाचे हे प्युअर पापड आहेत, पाहू शकता तुम्ही बरं का. एकदम मस्त पापड तयार होतात. थोडी मेहनत आहे पण आपली वर्षभराची सोय होते. 140 पापड आपण थोडे थोडे वर्षभरासाठी तर नाही म्हणत, पापड तर सगळ्यांनाच आवडतात, पण बऱ्यापैकी आपल्याला खायला भेटतात. बाहेर तर हे पापड खूपच महाग भेटतात बरं का, त्यामुळे थोडी मेहनत तर घेतलीच पाहिजे, बरोबर की नाही. पापड तळून देखील दाखवलेत, पाहू शकता अगदी मस्त असं अजिबात लालसर न होता मस्त आपले पापड इथे तयार आहेत आणि मोठे मोठे तयार झालेले आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता बरं का. बाहेरचे भेटतात ते मशीनचे पापड असतात, त्यापेक्षा आपले हे घरचे नॅचरल आपण आपल्या हाताने केलेले कधीही पापड चांगलेच. तर ह्या पण देखील पापड तुम्ही पाहू शकता मस्त असं झालेला आहे तळून देखील. काही पापड तुम्हाला दाखवण्यासाठी तळून घेतलेले आहेत, पाहू शकता.
अगदी मोठे मोठे आणि अजिबात लालसर झालेले नाही आहे बरं का पापड. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी ताईंनो दादांनो, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबर जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ जेव्हा पोस्ट करेल तेव्हा तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. 30-35 आपण रेसिपी वाळवण्याच्या शेअर केलेल्या आहे चॅनलवर, ते नक्की पहा किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्ही पाहू शकता बरं का. जे नवीन आलेले आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.